श्री गणेशाय नमः. तर आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. तर तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदी आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही चाललेलो आहोत माझ्या माहेरी. तर माहेरी यात्रा आहे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे. तर इथे पहा, काहीतरी खाऊ घेण्यासाठी आम्ही थांबलो होतो. खाऊ घेतला आणि आम्ही पुन्हा निघालो. तर माझ्या माहेरी जाण्यासाठी आपल्याला जर गाडीने वगैरे गेलं तर 1 ते 1.5 तास लागतो. तसंच जर बसनं वगैरे गेले तर 2-2.5 तास देखील लागतात. तर थोडं लांब आहे. तर आता 4 वाजता आम्ही निघालो आहोत. तर उद्या संध्याकाळी आम्ही परत येणार आहोत. तर आत्ता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. तर ही जी तुम्हाला दिसत आहे खात बसलेली, ही माझी सगळ्यात छोटी बहीण आहे. तर आम्ही गेल्यानंतर चहा वगैरे घेतला. तर या सगळ्यांची देवाला जाण्याची तयारी चालूच होती. तर आम्ही पण त्यांच्याबरोबर देवाला निघालो. तर पहा, आम्ही कधीच्या का निघालो होतो, उजेड होता त्यावेळी. तर आता अंधार पडत आलेला आहे. तर अजून देखील तो दर्गा आलेला नाही, कारण खूपच लांब होता. चालून चालून सगळ्यांची पाय दुखायची पाळी आली. तर पहा, ही सगळी लोकं आता देवाला जाऊन परत यायला लागली. तर आता कुठे तो दर्गा आलेला आहे. तर आम्ही आता पोचलेलो आहोत.
ताईन दिले ना, ताईचं एक, माझं एक. नारळ नको, दूध आणि साखर.
जाऊ त्याला माझ्याकडे, मी आत घेऊन जातो. जरा साईड.
तर यांचं बघा इथं काय चाललंय, बर्फगोळा खायला लागलेत. तर ह्यांचं बघून सगळ्यांनाच पाहिजे झालं. तर आम्ही सगळ्यांनीच बर्फगोळा घेतला. तर पहा. तर बघा, इथे पाळणे वगैरे सगळे आलेले आहेत. मंदिरं देखील सगळी खूप छान अशी सजवलेली आहेत. तर आजचा दिवस आहे गुरुवार. तर गुरुवारी इकडे दर्ग्याला जायचं असतं आणि शुक्रवारी मग देवीला. तर शुक्रवारी देवीला जायचं असतं. तर उद्या आम्ही ते जे मंदिर सजवलं दिसत होतं तिथे जाणार होतो. तेवढ्यात रात्री काय झालं पहा, आम्ही घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि आहोंच्या कारखान्यातून फोन आला की मशीनला काहीतरी प्रॉब्लेम आला. मग आम्हाला नाईलाजानं रात्रीच निघावं लागलं. तर आता पहा, रात्रीचे 11:30 ते 11:45 वाजत आलेले आहेत आणि मी चक्क 2 वर्षांनी माहेरी आलेली होती, कारण काहीतर काहीतर कारणाने असंच राहून जात होतं. ह्यावेळी एक दिवस आपण राहायचं म्हणून आले होते, पण अचानक त्यावर सुद्धा पाणी फिरलं. पण काय करणार, नाईलाज होता. सगळ्या बहिणी वगैरे एकत्र आलो ना, मग मजा येते. त्यामुळे सगळ्यांचाच मूड ऑफ झाला. त्यामुळं आम्ही रात्री 12 वाजता निघालो. तर ही पहा आमची मम्मी आहे आणि ही तर इथे पहा आमच्या पप्पांचा फोटो आहे. तर त्याला मी नमस्कार करून निघाले.
आजच्या.
तो हम चलते हैं.
पत्ता बी नाही.
सॉरी फॉर you. मला खरोखर बऱ्याच दिवसांनी मी सासवड आलतो, मला राहायचं होतं, तर अचानक मला मशीना प्रॉब्लेम आला, मला जायची गरज आलेली आहे. I am सगळ्यांची सॉरी.
I am सगळ्यांची सॉरी.
आणि बायकोने मला साथ दिल्याबद्दल धन्यवाद बायकोचं, कारण माझ्यासोबत यायला ती.
उद्या आणि रिटर्न या जाऊ की सकाळ जाऊन.
त्यो राहिला की राहिलो असतो तर त्यो नाही म्हणाला, मी तिने मला राच म्हणाल तर त्यो नाही म्हणाला.
उद्या परत आला असता चालत होतं.
याला किती टेन्शन आले बघ, याला किती टेन्शन आले बघ. आजी घालवाय चाललेली आहे नातीला.
येत नाही याच्यात. नाही येत नाही दोघी.
तर ही पहा माझी आजी आहे. तर मला सगळेजण निरोप देण्यासाठी इथे थांबलेले आहेत. तर आता आम्ही निघालो. तर आता पहा इथे रात्रीचे 12:15 वाजलेले आहेत आणि सगळीकडे खूप अंधार पसरलेला आहे आणि रस्ता पूर्ण रिकामा आहे. कुठेतरीच लांबवर एखाद दुसरी गाडी दिसत आहे. तर ही पहा दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. तर आज आम्ही राहणार होतो निपाणीत, तर आता आलोच आहे तर दिवस वाया कशाला घालवायचा, तर थोडा वेळ आपण घर देखील झाडून घेऊया म्हटलं, तर घराची देखील क्लिनिंग करून घेतली. तर इथे पहा आता माझी आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे, दारात आंघोळ वगैरे काढून झालेली आहे. तर इथे आता आपण एक ढबू मिरचीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही लांबडी ढोबळी मिरची आहे. तर त्या मिरच्या चिरून मी त्यातील बिया वगैरे काढून घेतलेल्या आहे. तर इथे पहा 2 चमचे अख्खी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये हे शेंगदाणे देखील टाकून घेतले. शेंगदाणे थोडेसे परतले की त्यामध्ये आपण 2 चमचे चिरलेलं खोबरं टाकून घेणार आहोत आणि ते देखील आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. खोबरं आणि शेंगदाणं परतून झाल्यानंतर यामध्ये पहा 2 छोटे चमचे तीळ घेतलेला आहे. आता यामध्ये चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. तसेच यामध्ये मी चिमूटभर हिंग टाकलेला आहे. तर हे मिश्रण थोडंसं मी थंड व्हायला ठेवून देते आणि हे थंड होईपर्यंत मी चपातीचं पीठ मळून घेते.
तर इथं कणिक आपली तयार आहे आणि तोपर्यंत आपलं ते मिश्रण देखील थंड झालेलं असेल. तर आता ते आपण वाटण करून घेऊया. तर हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर याचमध्ये आपल्याला आता थोडा गूळ घ्यायचा आहे. तर गूळ पहा केवढा घेतलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गूळ देखील टाकून घेतलेला आहे. ह्यातच आपल्याला थोडीशी चटणी आणि मीठ देखील घालायचं आहे. तर या ज्या मिरच्या आपण कट करून ठेवलेल्या आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि त्याला थोडं थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्या खूप पानचाट लागत नाही. तर हे मिश्रण पहा आता आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर ते आता इथे साईडला ताटामध्ये मी काढून घेणार आहे. आता हे मिश्रण आपल्याला प्रत्येक मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं डाळीचं किंवा कोणतंही पीठ वगैरे मी वापरलं नाही. तर जितका मसाला तुम्हाला दाखवला तितकाच वापरलेला आहे. तर खूप छान मिरची लागते. तोंडी लावण्यासाठी घेतली तर तुमच्या जेवणाची रंगत देखील वाढते आणि खूप छान चव येते तोंडाला. तर इथे आता आपल्या सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता आपण ह्या परतून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे तापत. तर या मिरच्या पहा आत्ताच किती छान दिसायला लागली. तर इथे आपण तव्यामध्ये आता 1 चमचा तेल घेणार आहोत आणि त्यामध्ये ह्या सर्व मिरच्या आपल्याला ठेवायच्या आहेत. तर इथे मिरच्या भाजत आहेत. तर इथे आता काय करायचं आहे, ज्या मिरच्या मध्ये आहेत तेलामध्ये त्या थोड्या थोड्या साईडला वळून घ्यायच्या आहेत आणि ज्या साईडला आहेत त्यामध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे सगळ्याच मिरच्या तेलामध्ये अगदी व्यवस्थित भाजल्या जातील. तर ही प्रत्येक मिरची मी हातानेच आता पलटून घेणार आहे, कारण एक साईडला भाजलेली आहे, दुसऱ्या साईडला भाजायची आहे. तर आज थोडंसं व्यवस्थित तुम्ही हाताने परतणार असाल तर, कारण आता थोडा उन्हाळा आहे त्यामुळे हात भाजू शकतो. देठाला धरून जर पलटली तर इतकं काही भाजत नाही. तर सगळ्या मिरच्या मी आता इथे पलटून घेतलेल्या आहे. तर तोंडी लावण्यासाठी आपल्या या मिरच्या आता तयार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.